New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लाखो रुपये खर्च करून जमिनीचे दस्त केले, मात्र त्याचा सातबारा उतार्यावर नोंद न झाल्यानं नागरिकांची प्रचंड फरफट होत आहे. या विरोधात इचलकरंजी येथे युवा महाराष्ट्र सेनेनं राजाराम मैदानातील दुय्यम निबंधक कार्यालय परिसरात अनोखं भीक मागो आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. त्यानंतर प्रांत कार्यालयासमोर निदर्शने केली आणि अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांची भेट घेऊन मागण्यांबाबत चर्चा केली. अनेक नागरिकांनी रात्रंदिवस कष्ट करून शासनाचं शुल्क भरून जमिनीचे दस्त केलेत, मात्र 42 क अंतर्गत अकृषिक आकारणी केल्यानं सातबारा पत्रकात त्याची नोंद होत नाही. संबंधितांना घर बांधता येत नाही, बँकेचं कर्जही मिळत नाही. परिणामी भाड्याच्या घरात राहून मेटाकुटीला आलेले नागरिक हा प्रश्न कसा सोडवायचा या पेचात अडकले आहेत. 20 ऑक्टोबर 2020 रोजी तत्कालीन तहसीलदार प्रदीप उबाळे यांनी 42 क दस्तांची रेखांकन मंजुरीशिवाय नोंदणी करू नये, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा आदेश दिलाय. तरीही काही दुय्यम निबंधकांनी या आदेशाला हरताळ फासून नोंदणी केल्यानं सामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे याविरोधात युवा महाराष्ट्र सेनेनं दुय्यम निबंधक कार्यालय परिसरातील स्टॅम्प विक्रेता लाईनजवळ अनोखं भीक आंदोलन केलं. त्यानंतर प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करून आंदोलकांनी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांची भेट घेऊन मागण्यांबाबत चर्चा केली. यावेळी 9 जूनपर्यंत सातबारा पत्रकात नोंद न झाल्यास 10 जूनपासून प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा सॅम आठवले यांनी दिला. या आंदोलनात बसवराज टक्कळगी या कलाकारानं भीक मागणाऱ्यांच्या वेशात हातात कटोरा घेऊन सातबारा पत्रकी नाव लावा, भीक द्या अशी मागणी करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. या आंदोलनात सदाशिव बंडीगणी, राजेश राठोड, तौफिक कोटीवाले, सचिन पाटील, शुभम व्यास, भरत जोशी, राजू दड्डी, आनंदा नाईक, राहुल लोकरे, हुसेन पटेल, गणेश कांबळे, सतीश कवडे सहभागी झाले होते.